वाकून टाक सडा द्रौपदी वाकून टाक सडा.
ए बाबा
ए खेचन बांध पटा द्रौपदी खेचन बांध पटा.
ए वाकून टाक चढे द्रौपदी वाकून टाक चढा वाकून टाक चढे द्रौपदी वाकून टाक चढा.
ए खेचन बांध पटा द्रौपदी खेचन बांध पटा.
ए बाबा
खेचन बांध पटा द्रौपदी खेचन बांध पटा.
ए केतन बांध पडे द्रौपदी केतन बांध पटा. ए केतन बांध पडे द्रौपदी केतन बांध पटा.
आहो ए दुश्मन दुराचारी पाखंडी लोक
ए बाबा
गाडी वडी ती बाई दोन आधी देख
बोल भाई बोला.
काही वाट किदे लाख लाखा.
द्रौपदी केतन बांध पटा. ए केतन बांध पडे द्रौपदी केतन बांध पटा.
ए दुर्वेधन ज्ञानी दुशासन हा
बोल बोल.
पापी पाखंडी ज्ञानी सकोनी रे ना
ए बाबा
होता विंटपणा किदे जरा.
द्रौपदी केतन बांध पटा. ए केतन बांध पडे द्रौपदी केतन बांध पटा.
आओ हो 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 राष्ट्रयज्ञ चालू छ याडे यज्ञनाथ पंडू राजा यज्ञ छ पण यज्ञ बाई माता द्रौपदी वाढन करीत वाढन
हा छ काही करीत
पण दुर्वेद दुशासन हे काही शकुनी मामा असे पापी पाखंडी लोक जे रे विटंबना करी सारू जेने एकच वेळेल भाई से जवेना
र हा ए बाबा
हे अनेक अनेक प्रकार मांगरे होतन
बोल भाई बे
ओरा सुटे कोणी लटा.
द्रौपदी केतन बांध पटा. ए केतन बांध पडे द्रौपदी केतन बांध पटा.
आओ हो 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 समय माता द्रौपदी जेने वाढन करीच पण एकच टाइमे लोक अनेक अनेक प्रकारे भोजन मागले भोजन
हा करीच मागरीत
जना माता द्रौपदी धाने घेऊन ओ कृष्ण कानान ओ कृष्ण कानान
वा वा वा
ए भेन दावा केदी ओरे भाई ना आजी ओरे भाई ना
बोल बोल.
चार हात दिनो जटा
द्रौपदी केतन बांध पटा ए केतन बांध पटा द्रौपदी केतन बांध पटा.
भुज हात दिनो बाई ना दी हाती गाठी हाती वाढन कारण
बोल भाई बे.
दिखडे माथे लटा
द्रौपदी केतन बांध पटा ए केतन बांध पटा द्रौपदी केतन बांध पटा.
हो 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 नामेर माय. हॅलो हा सीताबाई दिलीप राठोड ओ याडीर बेटी ओरे सामुती पन्नास रुपया बहुमान छ. याडी बेटरो जिवाळा शेती मोटोर छ केर काहीन छ भाई भाईरोजी भाई तुटेनी पण याडी रे बेटरो जीव घणो तुटछ.
वा वा. काही हा हा. वा वा.
याडी सारू बेटी मरजा बेटी सारू याडी मरजा याडी मर
याडी मर्जावच जावेच
करताने केच सो कोस न कोस करे सरावी रेणिया
काही तारी बेने न मत भुले सर सो को वे मारे सर विरेणिया
ए तारी लाडाली
न मत भुले जाने.
भाई भेनो प्रेम छ काही केरी भेने भाई भेन केरी वीराने आंग आया वीरा की पौर्णिमा रोदन रक्षा बंधन रोदन
अच्छा काही हा वा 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 वा.
ए my आयो वीरा तो राखी बांधे ना
बोल भाई बे.
बोला मजुरी करण माय
तारी बेने मत भुले सर
ए
सो को मारे सर विरेणिया तारी बेने मत भुले जाने.
आओ भाई भेने प्रेम छ जेन भेने पर प्रेम करजन भाई भेने प्रेम कर जेन कळछ जेरे बदलेर में ई बात कळगी के न हमारे राठोड बाबूराव धनसिंग रेवाळो वागाळा तांडावंदूर सामुती एकावन्न रुपया आणि राठोड रमेश धनसिंग उन भी भेने रान भाई रो बात कळगी ओरे सामुती एकावन्न रुपया तरी ओ अंसाडी आत्मा शांती मिळे सद्गुणात
अच्छा वा वा. वा. महाराज की जय.
एक बाठी ना बिया दोई खाते रे दोई खाते ते ये आडी कदे को वाते न मानते ते वाते न मानते ते.
ए बोल भाई बोला आवा
हा एक हेमेक कोळा विठो खाले.
तारी बेने मत भूले सर
ओय
सोको चलो मार सर बिरड़िया तारी बेने मत भूले साले रे।
भेन भाई प्रेम से काय रोज मजुरी करून जाय भेन भाई घर चली गई रे.
वाह वाह जय वाह वाह
<clears throat> जाय रे बादेर माई काही काचो पाको खाल्ली आणि खालेर बादेर माई वर सोबत दिची पर आणि होटो घरे ना घरेन
हा वाह र र अरे
जना छचारून काही किरच बेटा तार बाप घर जर पूछे तम नानार घर मामा घर काही खादे तो तम केरो आम पोरी बाटी आणि बोटी खादे बोटी
काही हा वाह वाह हा खादे
ई भेन छचारून शिकान ले जाऊ शिकान खोडी ना बाटी भिया तारे घरे खाई मा तारे घरे खायू
ले जावे ए
ए शिरा पुरी पोळी खायू के ना आयू
ए बोल भाई बे
ये हमारे घरे ना करायू.
तारी बेने मत भूले सर सोको तेरो रे बिरड़िया तारी बेने मत भूले साले
आजी भेन भाईन काय कच ए अंग आविया जवाई रोशन
कई बोल भाई बोल
या उठना लगाई मा तारे दिले ना गड दोरा तारे सारू लाई.
तारी बिरड़िया तारी बेने मत भूले सर सोको तेरो माये बिरड़िया तारी बेने मत भूले साले
भेन भाईन किरच विरांग दवाळी सण आहे रे मग तोन उठना लगन हंगोळी करायू तोन करदोडा बांधू आवडा प्रेम भेनेरो छ मारी बी छो भेने छ
हा हाय वा वा छ हा बा
पण म्हणून आवडा प्रेम जगेर माहिती छे लबाडी कोणी करो मग छो भेने छ
हा बा छोई भेने घर एक भेने घर पाच झाड तो मीना निकलो जा मारा हा बा
मीना मीना आणि मार घर काय मिनार माई एक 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 भेन एक एक मिनार एक एक मीना
हा अरे
आवडा भाई भेने प्रेम चाव छ लार मग दकेर माई पडगो मारी छोई बेने छो मीना एक एक मीना एक भेन मार कंडी छ उ भेन चली की दुसरी भेन डिग्री आव आर भेन चावच भाई गरजे सालच गरजे
वा वा हा वा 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 हा सारे
वोसी भेन जगेर माई पैदा वच जूज मारी छो भेने छ जूस से भेने रेणु से भेने
छ अरे
अब कैलासासिया मातारो ई कार्यक्रम छ.
अच्छा
मा अनुषा मातारो नानकासो भजन बोलजू भजन
बोलो
करताने के छ. गंगाराम नायकेरी बेटी छी बाई ए तू आथावारू नायकेरी बोडी छी
ए बाबा
ए बळूराम बापुरी आराणी छी बाई ए तारा सिंह साहेब याडी ए गंगाराम नायकेरी बेटी
माना केरी बाई अरे नायकेरी रोडी
बळीराम
माना केरी बेटी दी बोई सनारी आओ अरे रे
ओहो सत्तर नंबर में हमारे वसंत लाल सिंह यादव हमारे चेयरमैन साहेब आजी उन घणे पदे सरपंच साहेब ओरे सामोती जेर काकी आत्मान शांती म्हणून करतानी हमारे ओरे भतीजे सामोती वसंत जाधव सामोती एक शेक रुपया बहुमान कावर भजन रुपया खुश होतानी खुश
बाबा वेताणी हा
भजन काही करतम सांभाळो. गंगाराम नायकेरी बेटी छिया बाई ए तू थावारू नायकेरी बोडी छी ए बळीराम बापुरी ए राणी छी बाई तू दोई बेटारी ए गंगाराम
ए बाबा बोल बोल हा हा मारा केरी बेटीची बोई अरे केरी रोडीची
ए थावारू तू बळीराम बापुरी राणी छी
मारा केरी राणीची बोई
ए तू दोई बेटा
बयारी अरे
आहा ए दादा रो घरी आणो तावारू बापुरो
ए बोल बोल
ए हसाली न मला बाई ए नारायणी खेले रो
बोला बाबा
राजा वागाळा तांडे मा की आली गंगाराम
गंगारा मारा केरी बेटीची बोई ए तारू केरी बोडीची
थारू नायकेर बोलीची ए तू बळीरामान
मारा केरी राणीची बोई बायारी आओ अरे
ए तू दोई ओ हमारे थावरू नायकेर
बाबा
हसलीबाई आणि मालाबाई
वा हा
दोई तिन्ही राणी वेती घरे रे तो माई
बाबा
ये भिया संसार चाला दे आनंदे रे पाई.
बोल भाई बोल.
ए खुशी खुशी माई दान बिता गिनिया.
ए गंगाराम नायकेरी बेटीची ए बोई रुहानायकेरी बोडीची
ए तू थावारू ए बळीराम
रामानायकेरी राणीची ए बोई दोई बाई आओ
ए तू हो असे प्रकारे थावरू नायकर परिवार घणो मोटो छ.
हा छ छ
मोटो बेटा लाला सिंह आयो जला मेना.
ए बाबा
ए सांगो ना बाई ती लागो ना लागना.
बोल बोल.
दाना खुशी खुशी माया बीता रे रे.
ए गंगाराम नायकेरी बेटीची ए बोई ए तावारू नायकेरी बोडीची
बलिराम बापू राणी
ए बाळीराम नायकेरी राणीची ए बोई ए दोई बाई अरे याओ अरे रे.
ए दो दो मोटो बेटा लाल सिंह जेर वाया करना के आ दूसरा नंबर रो बेटा
बाबा हा ए बाबा
आ देवी सिंह रे ना
बोल बोल.
आ पिपाळा बाई ती देव लगाए लगाना.
बाबा
गोरा तांडे रे माई नीरा.
ए गंगाराम नायकेरी बेटीची ए बोई ए तावारू नायकेरी बोडीची
आहा थावरू नायकर बोली बलिराम बापू राणी से बाई.
ए बळीराम नायकेरी राणीची ए बोई बाई बाई अरे याओ अरे रे.
ए तू अदो थावरू नायकर परिवार दूसरा नंबर बेटा हमारी देवी सिंह जे रसूल पिपळाबाई वो ती वाया कर लिया वाया करण.
बाबा हा वा लिया
आ तिसरा नंबर रो बळी राम.
बोल बोल.
ए गंगाराम समजी रस असोलदारी गाम.
ए बाबा
ए बाई अनुसारो लगाए लागो नीरा.
ए गंगाराम नायकेरी बेटी तुये बोई रुनायकेरी बोडीची
ए तू आटावारू ए लगा लगा
ए बळीराम नायकेरी राणीची ए बोई ए दोई बाई अरे याओ अरे.
हा हा तू तीसरा नंबर बेटा हमारो बेटा बलिराम गंगाराम नायक बेटी सुंदरी अनुषाबाई ओ बलिराम ती वाया कर लिया वाया करन ई थारू नायक परिवार छे।
वाह हा लिया छ हा
हा चौथा नंबर हरियाजी नाम
बोल बोल
ओ शांताबाई तिजे लागो लगन
बाबा
यानी आनंद ते बिता दारे दन नीरा
ए गंगाराम नायकेरी बेटी तुए बोई ए तारू नायकेरी बोडी
लगा लगा ए भिया
ए बलिराम नायकेरी राणी तुए बोई ए दोई बाईरी याओ रे
आ मेमरी आज चाव छे मार्कन लखणो छे नि पकड़ो छे नि केरी नाम भी छे चा फिर राम राम महाराज आपो आपण तू घरे वाले नाम केन लगारो छे।
वा वा हा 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 वा वा हा हा बडी हा
प्रत्येक महाराज चिठी लखे छे आणि चिठी वाचन जर वाचन करे छे हानु रे विश्वासम तो फलदायकम ना विश्वासम तो नासम।
हा नावी वा वा हा वा
चौथा नंबर बेटा हमारे हारी जरा सुशांता बेटी वाया लागवा
लागू
चौथा नंबर रो बनासीचा नाम
बोल बोल
ए जनाबाई तिजे लागू लागन
वारे वा
गाम वागाळा तांडे रे माई नीरा
ए गंगाराम नायकेरी बेटी तुए बोई ए तारू नायकेरी बोडी ए बलिराम नायकेरी राणी तुए बोई ए दोई बाईरी याओ रे
आहा लाडो लांबो छोडो परिवार छ आपण पुराणी करतानी
छ छ हा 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 पाचवा
ए पाचवा नंबर बनासीचा नाम
ए बाबा
आजनाबाई ती हो लागो लागन ए गाम वागाळा तांडे रे माई नीरा
बोल बोल ए गंगाराम नायकेरी बेटी तुए बोई नायकेरी रोडी ए बलिराम नायकेरी राणी तुए बोई ए दोई बाईरी याओ
ए तो तावारू आला असे प्रकार सारी पाच बेटाचं जे परिवार छ आणि परिवारे नाम के दिने अवश्य भेने भैर नाम केन आपण अपुरो पणो पडे छ वर सारू अंगरो मार्ग सुरू करदा सुरू
पाच भाई परिवार वा वा हा हा वा वा करे लागू
आधी बेटा आधी बेटी जल में न लाया नाम शोभा अनुसार
जया बाई
ए तू दी बेटा दी
दी बेटी जलमेन लाई नामा शोभा अनुसया बोई।
ए हे ज्ञानी दी बेटा दी बेटी जामे
जलमेन लाई नामा शोभा अनुसया बोई।
ए दी बेटा दी बेटी
बेटी जलमेन लाई नामा शोभा अनुसया बोई।
ए ज्ञानी ध्याने तो खेळू बाबू
ए बाबा
मारे बळीरामेना
ए बाबा
अनसाबाई दोई प्रेमे तिरेना किदे कोणी भांडण।
बोला
ए घणे दने दिओ ना खुशी घणी नाम
नाही मौरो अनुसया बाई
ए दी बेटा दी
बेटी जलमेन आई नामा शोभा अनुसया बाई।
ए ज्ञानी अनसया बाई कुचू परिवार
बोल बोल
आ मोटो बेटा तारा सिंह जले में आयो रे।
बाबा
ये हाथो गति देवाले गो काही नहीं हो।
दी बेटी दी बेटी जलमेन आई नामा शोभा अनुसया बाई।
आहा
ए दी बेटी दी बेटी जलमेन आई नामा शोभा अनुसया बाई।
हो मोटो बेटा जे नाम तारासिंग रे आले देवाजीच्या मना ते ते कोणाचे चालेना भगवान हाते मा एक सूत्रे दोरी छ अहो जिम खिचे जिम આપણે खेचाणू लागे छ।
रे रे तेथे कोणाचे चाले ना. वा वा छ छ वा वा हा वा वा
अरे भगवान आपण काही सा चाकर छा ए चाकर जिम खेच जिम खेचाणू लागे खेचाणू।
लागे
दुसरा नंबर रो बेटा साहेब राव
वा वा वा
ए नार शोभा सविता भाई रे खरो खर
बोल भाई बोल।
ए घरे माई वाया मा खुशी बारी आई रे नार अनुसया
ये अनुसया अनुसया बाई
ए आदि बेटा आदि बेटी।
बेटा दी बेटी जलमेन लाई नामा शोभा अनुसया बाई।
ओहो दूसरा नंबर बेटा हमारे साहेबराव रामा नायकेर बेटी सविताबाई रेवा असोल धरी होती वाया कर लिया वाया कर
हा वा वा लिया
अब पद्मिनाबाई आणि सीताबाई ए याडी दी बेटी जन्मेन आहे दी बेटी जन्मेन।
वा वा दोई दी बेने आय
कोणी एमा बी काहीच आंगेरो वेगो जू एमा बी वेगो एमा बी
हा वेगो
याडी सारू रे आंबेटी
रो दिवडा दोरे
ए नयाडी सारू रे
अरे चालू रे बेडे रो दिवडा दोरे.
ए भिया पदमीना नामेरा वेती ती बेटी.
बोल बोल.
ए कैलास ती गोरी सगाई जूठी आनंदे मारे गे
वा वा वा. बेडे रो दिवडा दोरे
ओ नयाडी सारू रे
अरे चालू रे बेडे रो दिवडा दोरे.
ए बिया पेले नंबरे पदमीना छोरी.
बोल बोल.
ए कैलास ती ओरी सगाई यारी ए वागा गामा
बेडे रो दिवडा दोरे
चोल याडी सारू रे.
अरे चालू रे बेडे रो दिवडा दोरे.
ए ज्ञानी दुसरा नंबर सीता बेटी.
बोल भाई बोल.
आदिल पेती ओरी सगाई जुटी.
वा वा वा.
ए वागा वागा मो
बेडे रो दिवडा दोरे
ए याडी सारू रे.
अरे बेडे रो दिवडा दोरे.
आओ अत्रा बोलतानी मार कार्यक्रम आता मारा चालू छू समजे की कुणसो महाराजचं वाताना कार्यक्रम करू सद्गुणात
महाराज की जय.
चले गे.